चल, हा जायचं ना, देशील ना, करशील ना मदत? हा सांगतो तसं कर. चल मग उठ.
चल बाबा.
कळलं ना आता?
हम्म, मी एवढ्या दोरी घरी ठेवून येतो.
हा जा इक्या, तेवढ्या आईची माफी माग जा.
जा लवकर या.
होय होय.
हा म्हण्या तो बघ वायरमन.
हा अय यार थांबू त्याला, थांबू पटकन. अय वायरमॅन थांबा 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 थांबा.
ओ साहेब थांबा थांबा, ओ साहेब थांबा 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 थांबा
ओ साहेब थांबा.
मग मन्या सुन्या बोला की, काय घरबीर बांधले काय?
साहेब.
मीटर बीटर जोडायचंय काय?
ओ साहेब काय चेष्टा चालू आहे आमची?
मग काय विशेष?
नाही ते तुमचा फ्यूज का उडणार आहे? हा
काय लेका हो, माझा उडायचा आहे तेव्हा उडू द्या, तुमचा उडलाय का सांगा, जोडून देतो
म्हणा.
आओ साहेब <laughs> तसं नाही, त्याला तसं नव्हतं म्हणायचं.
फ्यूज.
हा
अ, लाईट कवा जाणार आहे?
हा
का र तुमचं काय काम आहे लाईट पाशी?
अ, ती काय आहे, आंघोळ करायची आहे ना वा आम्हाला.
हा
ते आम्ही चंदन शेठच्या शेतावर जातो आंघोळ करायला.
हा
आणि गेल्या टायमाला काय झालं, आम्ही गेलो ना आंघोळ करायला आणि शर्ट बिर्ट काढली, सगळी कापडं काढली आणि गेली ना तुमची लाईट.
हा हम्म
मग काय दोन तास बसलो उघडा आम्ही तसंच.
हम्म हा.
<laughs>